Miraj Sangli रस्त्यावर 6 वाहनांचा भीषण अपघात. टाटा नेक्सन EV या भरधाव वाहनाने 5 वाहनांना उडवले, 3 जण किरकोळ जखमी, 5 वाहनांचे मोठं नुकसान. मिरज SANGLI रस्त्यावर टाटा नेक्सन या इलेक्ट्रिक चारचाकी वाहनाने भरधाव वेगानं 5 वाहनांना उडवल्याने वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे, तर 3 जण वाहनचालक या अपघातात जखमी झाले आहेत. हा अपघात मिरज SANGLI रस्त्यावर चंदनवाडी सेवा सदन हॉस्पिटलजवळ झालेला आहे. सेवा सदन हॉस्पिटलकडे जाणाऱ्या मार्गावर 2 छोटा हत्ती, 2 दुचाकी, 1 रिक्षाला SANGLI कडून मिरजेकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या टाटा नेक्सन वाहनाने उडवला आहे. 3 वाहन चालक किरकोळ जखमी झाले असून त्यांना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. टाटा नेक्सन वाहन चालकांच्या वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचं समजते. रविकिरण पिसे वाहनाचा मालक असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालेलं आहे. हा अपघात झाल्यानंतर SANGLI कडून मिरजेकडे येणाऱ्या मार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली. बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. Bureau report, SBN Marathi, Miraj.